अहो भाजी सांडली, असू द्या, मी आवरेल ना, आवरेल मी, कशाला तुम्ही टेन्शन घेता, आवरते मी, असू द्या. तुम्ही ते बाजूबाजूने जा तुम्ही, सांडू दे सांडू दे, मी तिकडची लादी पुसून आली का मग इकडचं पुसते. असू द्या हो, असू द्या, कशाला टेन्शन घेता तुम्ही. मी आली ना आता आवरायला. चालतं मला माझ्या पदराला हात पुसलेला आवडतं मला. नाही नाही, काय नाही ओलं झालं, सुकेल हो, काय नाही काय नाही. आता काय पंख्याखालीच बसायचं आहे काम वगैरे आवरून, सुकेल सुकेल, तुम्ही कशाला टेन्शन घेता या गोष्टीचं, आवडतं मला हो. काय मुईजला? नको नको, आत्ताच आपण मागच्या महिन्यात जाऊन आलो, नको नको, तेव्हा 1000 रुपये खर्च झाला, त्याच्यापेक्षा त्याचं काहीतरी घरात आणा पनीर वगैरे आणि आपण करून खाऊ. नको नको एवढा खर्च, नाही नाही चालेल मला, आपण लागलं असं पुढचे 2-3 महिन्यांनी जाऊ, पण आता नको. बाहेर जेवायला नको नको नको, कशाला, मी घरात करते ना. काय नाही काय नाही, 2 जरी वाजले तर काय झालं, काय नाही काय नाही, मी पटापट करते, मला जेवण बनवायला अजिबात टाईम लागत नाही, तुम्हाला पण माहिती आहे, 10 मिनटात पटापट भाजी चपाती बनवायची आहे. काय नाही काय नाही, बनवते मी. बाहेर कशाला उगीच खर्च वाढवायचा, नको नको, मला आवडतं घरात खायला पण आवडतं आणि घरात बनवायला पण आवडतं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी अर्धा तासात जेवण तयार करते हो. अहो ऐका ना, आज मी तुम्हाला चिकन बनवून देणार आहे आणि तुम्ही जर घेत असणार ना ते आणलं असेल नाही तर घेऊन या बाहेरून, असं काय नाही. आणि मग मी चिकन बनवेल ना तर मी थोडंसं तुम्हाला सुकं चिकन चकना म्हणून पण काढून देणार आहे. घ्या हो, काय नाही, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, नाही कशाला टेन्शन, कधी कधी आवडतं मला, घ्या घ्या, काय नाही. आणि हे मटार आहे ना मी करेल कधी टिफिनला तुम्हाला, चालेल. आलू मटर केली, खायचं तर खा नाही तर उपाशी राहा. मग दररोज दररोज काय भाज्या करायला पाहिजे तुम्हाला, दररोज दररोज नॉनव्हेज मला नाही जमणार, मी खात नाही तर मी कशाला बनवू, मला माहिती नाही. केलं आहे ते खा नाहीतर उपाशी राहा. का हो ओला चिला हात इकडं पुसता, जेवण झाल्यावर तुम्हाला नॅपकिनला हात पुसता नाही येत का? मी काय साडी वापरते का गाऊन वापरते की तुम्ही एवढ्या एवढ्या टी शर्टला हात पुसता? तर तुम्हाला नॅपकिन दिलं आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना मला ओलं चिलं नाही आवडत असं, काय पंख्याखाली वाळून जाईल, काय नाही. मग तुम्हीच मग याला नॅपकिनला हात पुसा ना, नाही तर पंख्याखाली वाळवा ना. जेवण झाल्यावर माझ्या एवढ्या एवढ्या टी शर्टला हात पुसता तर मला नाही आवडणार, मी सांगून देते आता. मग काय, मी आता दुपारचा 1 वाजला जेवण नाही बनवणार, आता माझा रील बघायचा टाईम झाला आहे. हो तुम्ही बाहेरून ऑर्डर करा, तुम्ही पण खा आणि मला पण, नाही तर तुम्ही जा खाऊन या आणि मला पार्सल घेऊन या. मी नाही बनवणार आता जेवण, मला लई कंटाळा आला आहे. आता दुपारचा 1 वाजला, हा काय जेवण बनवायचा टाईम आहे का? माझा टाईम आहे सकाळी 10 वाजता मी जेवण बनवते, तुम्ही 11 वाजता जाता ना ऑफिसला, तो माझा टाईम आहे. असू दे, संडे असला तर काय झालं, मग मला पण वेळ पाहिजे रील बिल बघायची मला कसं, मग मी नाही बनवणार.
पूर्ण एक महिना झाला, आम्हाला म्हटलं का तुम्ही कधी आपण मुईजला जाऊ असं? आणि लग्नाच्या आधी तर बोलत होते तुला दर हप्त्याला मुईज दाखवल, आणि आता अख्खा एक महिना गेला तरी अजून मुईजला नाही नेलं मला. केव्हा जाणार तो? नुसतं बाता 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 करता.